मित्रांनो, काल घडलेल्या पुण्याच्या हिंजवडी टेम्पो जाळ कांड प्रकरणाला धक्कादायक वळण आले. चालकानेच गाडी पेटवल्याचं तपासात निष्पन्न झालंय. टेम्पो चालकावर चौघांचा जीव घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात, तसेच या घटनेदरम्यानचे सीसीटीव्ही देखील समोर आले आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यातील हिंजवडी परिसरात टेम्पो ट्रॅव्हल्सला आग लागल्याची घटना 19 मार्च रोजी घडली होती. यामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झाला. मात्र या प्रकरणात आता नवीन ट्विस्ट आला असून पोलिसांच्या तपासानुसार धक्कादायक माहिती समोर आली आहे. ड्रायव्हरनेच 3 कर्मचाऱ्यांचा जीव घेण्याच्या उद्देशाने टेम्पो ट्रॅव्हल्सला पेटवून देण्याचं उघडकीस आलंय. मात्र ज्यांना जीवे मारायचं होतं ते यातून बचावले आणि निष्पाप चौघांचा बळी यात गेला. दिवाळी बोनससह पगार थकवला आणि चालक असून मजुरांची कामे सांगितली जात होती. त्यामुळे टेम्पो चालक जनार्दन हंबर्डीकरने हा कट रचला होता. मात्र पोलिसांच्या तपासात त्याचं बिंग फुटलं. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून या घटनेवर हळहळ व्यक्त करणाऱ्यांनाही आश्चर्याचा धक्का बसला आहे. दरम्यान हे सर्व कर्मचारी सकाळच्या शिफ्टला ऑफिसला चालले होते. गाडीच्या जळालेल्या लोखंडावर ओरखडे होते. ते शेवटच्या क्षणापर्यंत जीव वाचवण्यासाठीचा प्रयत्न करत होते. कोणीतरी त्या बंद दरवाजाला ओरबाडून उघडण्याचा प्रयत्न करत होता. जीवाच्या आकांताने ते दार उघडण्याचा प्रयत्न करत असतील, पण तो दरवाजा उघडला नाही. फुटलेल्या काचांवर असेच निशाण होते. शेवटपर्यंत झगडले होते. या घटनेनंतर त्या जळालेल्या बसच्या कोपऱ्यामध्ये जेवणाचे डबे, जळालेल्या चपला दिसत होते. या बसमधील जळालेल्या सीटचा कोळसा झाला आहे. गाडीच्या आतील धातू देखील वितळला आहे. हिंजवडीमध्ये टेम्पो ट्रॅव्हलरला आणि वायरिंग या ठिकाणी झालेल्या शॉर्ट सर्किटला आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज असल्याचं प्रादेशिक परिवहन अधिकारी संदेश चव्हाण यांनी सुरुवातीला व्यक्त केलं होतं. मात्र आता या प्रकरणाला वेगळं वळण लागल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकरणातील आरोपी आणि टेम्पो ट्रॅव्हलरचा चालक जनार्दन हंबर्डीकरने याचे कंपनीतील अनेकांसोबत वाद होता. त्यात पगार थकवणं, खालच्या दर्जाची कामं सांगणं, उचित वागणूक न देणं असे वेगवेगळे अनेक कारणं पुढे आली आहेत. शिवाय चालक असून त्याला कामगाराचे काम सांगितले जात होते. या एकंदरीत प्रकरणाला कंटाळून आणि रागातून त्याने हे कृत्य केल्याचे आता समोर आले आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून घटनेच्या आदल्या दिवशीच हा कट रचल्याचं समोर आलंय. व्योमा ग्राफिक कंपनीचे एकूण 12 कर्मचारी या टेम्पोतून सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास कामासाठी जात होते. त्यावेळी हिंजवडी फेज 1 मध्ये चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली. त्यामुळे चालक आणि पुढे कर्मचारी तातडीनं खाली उतरले. मात्र मागचे दार न उघडल्यानं चौघांचा होरपळून मृत्यू झाला. 6 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. व्योमा प्रिंटिंग प्रेसची बस तमन्ना सर्कलवरून रेजवानच्या दिशेने जात होती. ही घटना सकाळी 8च्या सुमारास घडली. पुढे बसलेल्यांनी तात्काळ खाली उडी मारली आणि ते थोडक्यात वाचले. मागच्या बाजूस असलेल्या लोकांनी जीव वाचवण्यासाठी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो लॉक झाल्याने 4 कर्मचारी आगीत होरपळले. ते चौघेही इंजिनियर होते अशी माहिती समोर येत आहे. जखमींना रुबी हॉल क्लिनिक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. मात्र आता या प्रकरणाच्या तपासात ही घटना अद्याप नसून अपघात असल्याचे तपासात पुढे आले आहे. मित्रांनो, कधी कोण कशाबद्दल मनात राग धरून आपल्यावर काय आघात करेल काही सांगता येत नाही. तेव्हा आपण सर्वांनी आपल्या अवतीभोवती असलेल्या लहान थोरांना आदर देऊन चांगले वर्तन करणे गरजेचे आहे, कारण यामुळे निष्पाप 4 व्यक्तींचा बळी गेला आहे. तेव्हा स्वतःला व इतरांना ही आदर द्या आणि घ्या आणि पाहत राहा Inside Story Marathi. नमस्कार.